आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयांनो चला चला, वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला. नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत वटसावित्रीच्या पौर्णिमेची माहिती. श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज देहरूपाने अक्कलकोट येथे असताना त्यांचे भक्त त्यांना स्वामी तुम्ही कुठले असे विचारत. त्यावेळी ते वडाच्या झाडाकडे बोट दाखवून वटवट नगर मूळ झाड असे म्हणत. यावरूनच या वृक्षाचे ईश्वरीय महत्त्व लक्षात येते. पूर्ण दत्तावतार भगवान स्वामी समर्थ महाराजांचे कायमस्वरूपी निवासस्थान म्हणजे वडाचे झाड होय. सावित्रीने यमदेवांकडून आपल्या पतीचे प्राण परत आणले होते. ही घटना ज्येष्ठ पौर्णिमेला घडली. तेव्हापासून पतीच्या प्राणाचे रक्षण व्हावे आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी सुवासिनी महिला पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीसारखे व्रत आचरतात. सावित्रीने आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखाली केली. तेथेच यमदेवांनी सत्यवानाला त्याचे आयुष्य परत दिले. त्यामुळे वडाच्या झाडाचे पूजन केले जाते. ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा नावाने ओळखली जाते. सुवासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. या दिवशी सुवासिनी महिला वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सौभाग्य अलंकार परिधान करून वडाचे पूजन केले जाते. आधुनिक काळात वडाची फांदी घरी आणून त्याचे पूजन करतात, मात्र शक्यतो तसे करू नये. यावेळी संपूर्ण दिवस पौर्णिमा असल्यामुळे सकाळी आपल्या वेळेप्रमाणे वटसावित्री व्रताचा संकल्प करून वडपूजन करावे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत सुवासिनी महिलांकडून केले जाते. काही महिला 3 दिवसाचे व्रत आचरतात. 3 दिवसांचा व्रतारंभ पौर्णिमेच्या 2 दिवस आधी केला जातो. या व्रताचे तीनही दिवस संपूर्ण दिवस उपवास करतात. ज्यांना संपूर्ण 3 दिवस उपवास करायला जमणार नाही त्यांनी दिवसभर उपवास करून रात्री तो सोडला तरी चालतो. 3 दिवसांच्या व्रतामध्ये दररोज वडाच्या झाडाची षोडशोपचारे पूजा करावी. मात्र दररोज वडाचे पूजन करणे शक्य नसल्यास घरी नित्य पूजा, जप, नामस्मरण करावे. तिसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म, स्नान, देवाची नित्य प्रार्थना, तुलसी पूजन झाल्यानंतर वडाच्या झाडाजवळ जावे. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीनेही वडाचे महत्त्व विशेष असल्याने त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हाही पूजेचा एक हेतू आहे. प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य नसल्यास वडाच्या झाडाची प्रतिमा घेतात. एका चौरंगावर त्या प्रतिमेची स्थापना करावी. व्रत आचरणाचा संकल्प करावा. त्यानंतर देवतांचे आवाहन करावे. तूप, दूध, मध, दही आणि साखर यांचे मिश्रण असलेले पंचामृत अर्पण करावे.
त्यानंतर शुद्ध पाणी अर्पण करावे. हळद, कुंकू, फुले, फळे अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. आरती करावी. मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसाद वाटावा आणि पूजा झाल्यानंतर सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी असे म्हणून सावित्रीची प्रार्थना करावी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वटसंश्रिता हा मंत्रही म्हटला जातो. आता आपण वटसावित्रीची कथा विस्ताराने पाहूया. पौराणिक कथेनुसार भद्र नामक देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र, गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा ध्रुमत्सेन नावाच्या अंध राजाचा पुत्र होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत असे. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहिती होते. त्यामुळे सत्यवानाशी विवाह न करण्याचा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला आणि जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला होता तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली आणि तो जमिनीवर पडला. यमराज तिथे आले आणि सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले आणि पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले. तिसरे वरदान मागताना मला पुत्रप्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. यमराजाने नादात तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण आली आणि सत्यवानाचे प्राण यमराजाला परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला महिला वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात आणि हे वटसावित्री व्रत आचरतात. भगिनींनो, सावित्रीने जसे आपल्या पतीचे प्राण यमराजांच्या हातून सोडवले आणि आपला सौभाग्याचे वर्धन केले. त्याचप्रमाणे सावित्री मातेने तुम्हा आम्हावरही आपला कृपाशीर्वाद ठेवावा हीच सावित्री मातेच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.